बघा, 6 महिन्यापर्यंत आपली जी एक्झाम आहे ती एक्सटेंड झालेली किंवा जी नोटिफिकेशन आहे ती एक्सटेंड झालेली असं म्हणता येईल, पण काही सांगता येत नाही आपल्याला, लवकर सुद्धा आपल्याला जाहिरात बघायला भेटू शकते. विद्यार्थी मित्रांनो बघा काय करायचं आपल्याला लक्ष द्या, समजून घ्या. आपल्याला काय करायचंय की जे विद्यार्थी सध्या ग्रॅज्युएशनला आहे किंवा जे विद्यार्थ्यांचं मागच्या वर्षी ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ओके, अशा विद्यार्थ्यांसाठी एक गोष्ट सांगतो मी की तुमच्याकडं महत्त्वाच्या गोष्टी काय पाहिजेत, म्हणजे शैक्षणिक पात्रता काय असायला पाहिजे, है ना. जे विद्यार्थी अभ्यास करताय त्यांच्यासाठी सांगतोय की शैक्षणिक पात्रता काय असलं पाहिजे, ओके, है ना. याच्यामध्ये एज्युकेशन काय असलं पाहिजे आपण असं म्हणूया, एज्युकेशन, ओके, काय असणं गरजेचं आहे. त्यानंतर पेपर पॅटर्न काय असेल, परीक्षा पद्धती, ओके, ठीक आहे, शैक्षणिक पात्रता है ना आणि परीक्षा पद्धती, ठीक आहे. तर बघा शैक्षणिक पात्रतामध्ये किंवा क्वालिफिकेशन मध्ये तुम्हाला एक महत्वाची गोष्ट असणं गरजेचं आहे की एनी ग्रॅज्युएशन, कोणत्याही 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 है ना, कोणत्याही, बघा लक्ष द्या, कोणत्याही ना, एनी ग्रॅज्युएशन म्हणतात आपल्याला, किंवा कोणत्याही कोणत्याही जे असेल काय म्हणतात मग डिपार्टमेंट आपल्याला त्याला म्हणता येईल, किंवा कोणतीही पदवी तुम्हाला असेल तुमच्याकडं, ओके, त्यामध्ये तुमचं BSc असेल, ओके, BCom असेल, ओके, त्यानंतर इंजिनिअरिंग असेल, है ना, किंवा BA असेल, है ना, किंवा बी फार्मसी असेल, ओके, किंवा कोणते असेल एनी ग्रॅज्युएशन. तर ज्या विद्यार्थ्यांचं एनी ग्रॅज्युएशन असेल म्हणजे कोणत्याही विद्यापीठाची पदवी असेल ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, हे लक्षात ठेवायचं आपल्याला, ठीक आहे, ओके, लक्ष द्या मी काय म्हणतो, ओके, कोणतेही असेल, कोणतेही, ओके, कोणतेही असू दे, ओके, तुमचे कोणत्याही शाखेतील पदवी <laughs> किंवा कोणते एनी ग्रॅज्युएशन किंवा कोणत्याही विद्यापीठातील तुमची पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता ज्यावेळेस तुमचं तलाठी भरतीचा फॉर्म निघेल त्यावेळेस, बरोबर आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. पेपर पॅटर्न काय असेल तर पेपर पॅटर्न आपण बघितलं बघा, हे एक महत्वाचं आहे. आणि अजून याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा असा आहे पूर्व की ज्या विद्यार्थ्यांचं MSCIT सध्या झालं नसेल, ओके, लक्ष द्या मी काय म्हणतो, ज्या विद्यार्थ्यांचं MSCIT नसेल है ना, MSCIT सोबत एक 777 कोर्स आहे, दोन्हीपैकी एक कोर्स तुमचा असणं गरजेचं आहे, नसेल तर तुम्ही करून घ्या MSCIT वगैरे जे काय असेल ते. आणि यामध्ये पेपर पॅटर्न जो असणार आहे, ओके, परीक्षा पद्धती जी असणार आहे, ओके, परीक्षा पद्धती जी असणार आहे त्यामध्ये आपण जर बघितलं तर मराठी, ओके, मराठीला 25 प्रश्न असतात 50 गुणांसाठी, आपण जर बघितलं तर, ओके, इंग्लिशला 25 प्रश्न असतात, 50 गुण. ओके, GK GS 25 प्रश्न असतात 50 गुणांसाठी आणि मॅथ्स रिझनिंग 25 क्वेश्चन 50 गुणांसाठी. हा आपला पॅटर्न असतो किंवा ही परीक्षा पद्धती असते आपल्या, लक्षात ठेवा. ओके, हे एक आपल्याला महत्वाचं आहे. ठीक आहे. लेखा कोशागारची एक्झाम कधी होईल सर? लेखा कोशागारची एक्झामची डेट तुम्हाला काही दिवसामध्ये बघायला भेटेल किंवा महिन्याभरामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. ठीक आहे, लेखा कोशागारची एक्झामची डेट. ओके, एक आठवड्याभरात तुम्हाला एक डेट भेटेल. त्याच्यानंतर म्हणजे एक साधारणतः महिन्याभरात तुमची एक्झामचं डेट अनाऊन्स होईल, म्हणजे कधी असेल एका महिन्यामध्ये होईल. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. तर जे विद्यार्थी तलाठी भरतीची तयारी करतात अशा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट अशी की आपली येणारी भरती असेल, आता गृह विभागामध्ये भरपूर गृह विभाग असेल किंवा महसूल विभाग असेल, भरपूर जागा खाली येतात. पोलीस भरतीच बघितलं आपण तर 10 ते 12 हजार सप्टेंबरमध्ये येणार आहे, है ना. तलाठी पण त्या दरम्यान येईल किंवा त्याच्या अगोदर सुद्धा येऊ शकतं. नंतर MPSC group B group सीचं सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये जागा काढणार आहे. तर आपल्याला त्या पद्धतीने तयारी करायची पूर्व, कारण की सिलेबस आपण बघितलं तर हा सेम असतो, म्हणजे जो तलाठी भरतीला तोच MPSC group B group C ला आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. त्यामुळं परीक्षा पद्धतीमध्ये तुम्ही जरी बघितलं बऱ्याचशा एक्झाममध्ये तर तुम्हाला कॉमन सिलेबस बघायला भेटेल, कॉमन. ओके, त्यामुळं तयारी करताना अतिशय प्रामाणिकपणे करायची. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा जे आता शेवटच्या वर्षाला आहे त्यांनी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तयारी आतापासून जरी चालू केली तरी व्यवस्थित होईल. ओके, आता याच्यामध्ये तुम्हाला वयोमर्यादा काय असेल किंवा याच्यामध्ये तुमचं डॉक्युमेंट काय असेल लागेल तुमचं किंवा इतर गोष्टी काय असेल, प्रमोशन कसं होतं, हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेल. तोपर्यंत जे विद्यार्थी नवीन असेल सेशनमध्ये त्यांनी एकदा लाईक करा, शेअर करा आणि युट्यूब चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा या युट्यूब चॅनलवरती जर नवीन असेल तर एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन प्रेस करायचे आपल्याला. Thank you. समाज कल्याण मेरिटचा आपण घेऊया, यस, आज घेऊया आपण, ठीक आहे, आज इव्हिनिंगला घेतो मी, ठीक.